नमस्कार मित्रांनो, आपल्याकडे आज WagonR गाडी आली होती, जिच्यामध्ये ए सीची जो ब्लोअर आहे चालू केल्यानंतर जास्त आवाज येत होता. तो कसा आवाज येतो मग ऐकू शकता या व्हिडिओमध्ये. तर हा थोडासा कॉमन प्रॉब्लेम आहे या गाड्यांचा, किंवा प्रत्येक गाडीच्या ए सीच्या मोटरमध्ये असा आवाज येऊ शकतो. तर हा आवाज काय येतो, हा याची काय कारण आहेत ते आपण एक्सप्लेन करणार आहे या व्हिडिओमध्ये. तर तुमचा जो ब्लोअर आहे, ब्लोअरच्या आतमध्ये जी मोटर असते त्याच्यामध्ये कचरा आल्यानंतर किंवा खराब काही टाकल्यानंतर असा आवाज येतो. जर फॅनचा स्पीड कमी असेल तर कमी आवाज येतो आणि स्पीड जर वाढवला ब्लोअरचा तर आवाज जास्त येतो. तर ही एल एक्स I असल्यामुळे गाडीला ए सीचा फिल्टर नाही आहे. ए सी फिल्टर आपण बसवू शकतो, इन्स्टॉल करू शकतो. हा जो पोर्शन आहे हा इकडे तुम्हाला दाखवतो मी, हा बाहेर येत नाही. तर बाकीच्या गाड्यांना आता नवीन कंपनीने हा पोर्शन कट करून दिलेला असतो, इझिली आपण फिल्टर रिमूव्ह करू शकतो. तर आता तुम्हाला याच्यासाठी हे जे मोटर आहे ही खोलायची आपल्याला. तर याच्यामध्ये काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला कळेलच लवकरच. तर ब्लोअरची मोटर खोलण्यासाठी स्टारचे तीन स्क्रू असतात. तुम्ही इझिली म्हणजे हा प्रॉब्लेम जर तुम्हाला आला असेल तर तुम्ही मेकॅनिकलकडे न जाता हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकता. प्रेफरन्स तुम्हाला देत आहे की मेकॅनिकलकडूनच करून घ्या. जर तुम्हाला थोडीशी गाड्यांबद्दल थोडीशी माहिती असेल किंवा पार्ट खोलण्याबद्दल काही कसली माहिती असेल तर तुम्ही खोलू शकता. म्हणजे इझी पण आहे, याच्यामध्ये खूप मोठा खर्चही येत नाही. व्हिडिओ बनवण्यामागचं कारण की काय काय कस्टमरांना वाटतं की हा आवाज येतोय म्हणजे आपल्या गाडीला खूप मोठा खर्च येऊ शकतो किंवा काहीतरी जास्त मोठं डॅमेज झालेलं आहे आतमध्ये, असं काही नाही आहे. तर हा एकदम छोटासा प्रॉब्लेम आहे, पण याचा आवाज जास्त येतोय म्हणून घाबरून जायचं काही कारण नाही. तुम्ही पाहू शकता हे याच्यामध्ये कचरा किती अडकलेला आहे. तर ए सीचा फिल्टर हा गाडीला असणे गरजेचं आहे, नाहीतर हा सगळा कचरा ब्लोअरच्या मोटरमध्ये येऊन साठतो. ब्लोअरची मोटर एकदम वर्किंग कंडिशनला आहे, तर काही प्रॉब्लेम नाही मोटरचा. मोटरमध्ये पण Noise नाही आहे. हा सगळा जो आवाज येत आहे हा त्याच्यामध्ये कचरा अडकल्यामुळे येत आहे.
तर आपण हा कचरा सगळा क्लीन करणार आहे. हे प्लॅस्टिकचे कागद आहे, हे येतात कुठून, उंदीर मामा घेऊन येतात. हे ब्लोअरचा डक असतो वरतून, म्हणजे इंजिनकडून <clears throat> बोनटच्या खाली पाणी जातं, तिथून आतमध्ये कॅबिनमध्ये एअर एंटर होते, तिथून उंदर उंदीर मामांना यायला जागा असते. तर बघा या आतमध्ये खूप कचरा अडकलेला आहे, पण हा पण क्लीन करणार आहे. तर इथे जर ए सी फिल्टर असता तर हा कचरा खाली ब्लोअर मोटरमध्ये आला नसता. तर याच्यावर आपला एक अजून एक व्हिडिओ आहे, तो याच्यामध्ये मी लिंक शेअर करतो तुम्हाला. तर त्याच्यामध्ये हा कचरा येऊ नये किंवा उंदीर मामा कॅबिनमध्ये एंटर होऊ नये याच्यासाठी उपाय आहे, तोही तुम्ही करू शकता गाडीला, जर उंदीर मामा खूपच त्रास देत असेल तर. तर आता आपला हा प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला आहे, तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये. आपण ब्लोअरची मोटर वगैरे बरोबर बसवलेली आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो, आणि इन्फॉर्मेटिव्ह कंटेंटसाठी आमच्या चॅनेलला असेच चांगले चांगले व्हिडिओ बनवत असेल ते पाहत जा. धन्यवाद.